नमस्कार, शिवराज्य न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार धैर्यशील माने, सलग दोनदा खासदार धैर्यशील माने यांच्या खात्यामध्ये हे खासदारकीचं पद पडलं आहे आणि त्यातच या संपूर्ण मतदारसंघात आता जोरदार चर्चा रंगू लागली ती म्हणजे मंत्रीपद मिळण्याची शक्यता. अर्थात हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला हे मंत्रीपद मिळणार म्हटल्यावर चौका चौकात कट्ट्या कट्ट्यावर चर्चा रंगू लागल्या. खासदार धैर्यशील माने यांच्या घराण्याचा इतिहास पाहिला तर सलग नवव्यांदा ही खासदारकी त्यांच्या घराण्यामध्ये पडली आहे. जर खासदार धैर्यशील माने दादा यांच्या पारड्यामध्ये मंत्रीपद जर पडत असेल तर नक्की पहिलं काम दादाने कोणतं करावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि बघत राहा ताज्या घडामोडीसाठी फक्त Shivrajya News.
Certificate तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.